आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया सहकारी संस्थेच्या अध्यक्षपदी लाखनगाव येथील सतीश रोडे पाटील यांची तर उपाध्यक्षपदी घोडेगाव तालुका आंबेगाव येथील विजय दामोदर काळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून शांताराम शेटे तसेच सहाय्यक निवडणूक अधिकारी म्हणून लोहार यांनी काम पाहिले. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत बिनविरोध निवडून आलेल्या दोन्ही मान्यवरांचा सत्कार सोहळा संपन्न झाला. घोडेगाव येथील सामाजिक क्षेत्रात कार्यरत असलेले प्रगतशील शेतकरी विजय दामोदर काळे यांची आंबेगाव तालुका शेतमाल प्रक्रिया या संस्थेच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल आंबेगाव तालुक्यातील शेतकरी बांधव तसेच घोडेगाव ग्रामस्थांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला आहे.
आंबेगाव तालुका शेतकरी सहकार संस्थेच्या उपाध्यक्षपदी माझी बिनविरोध अशा प्रकारची निवड आपल्या पक्षाच्या माध्यमातून नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या माध्यमातून उपाध्यक्षपदी निवड झाली. मी साहेबांना या ठिकाणी धन्यवाद देतो की तालुक्यामध्ये जे जे कार्यकर्ते पक्षाचं काम करतात त्याला केव्हा ना केव्हा न्याय मिळेल आणि तसा न्याय मला मिळाल्याबद्दल मला अतिशय आनंद आहे. साहेबांना एक पूर्वीपासून दृष्टी होती आणि आजही आहे की त्यांना सहकार खातं हे जर सक्षम केलं तरच गोरगरीब शेतकरी असणारा वर्ग हा चांगल्या प्रकारे जीवन प्रपंच चालवू शकतो. आणि त्यामुळे शरद बँक असू द्या, त्यानंतर खरेदी विक्री संघ असू द्या, त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती असू द्या, या सर्व असणाऱ्या संस्था सक्षम करण्याचा प्रयत्न आमदारांनी या ठिकाणी केलेला आहे, या साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून साहेबांच्या मागं आपण राहण्यामध्ये या ठिकाणी समाजाचं पण एक प्रकारचं ऋण आपण फेडण्याचं काम करतो. आणि म्हणून साहेबांनी माझी दखल घेतली आणि माझी दखल घेऊन माझ्या कामावर विश्वास ठेवला आणि म्हणून मला शेतकरी माल आंबेगाव तालुका शेतकरी माल प्रक्रियेवर या ठिकाणी उपाध्यक्षपदी बिनविरोध अशा प्रकारची निवड या ठिकाणी करण्यात आली. त्याबद्दल साहेबांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो.
या बातमीचे प्रायोजक आहेत Sita Motors service and spares. आमच्याकडे सर्व प्रकारच्या फोर व्हीलर गाड्यांची कामे काळजीपूर्वक व योग्य दरात केली जातील. आमचा पत्ता जुना चांदोली रोड, सिद्धिविनायक वजन काट्या शेजारी, चाळीस बंगला, मंचर, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्कासाठी क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट त्र्याहत्तर छप्पन्न सदुसष्ट.